नुकताच पाच मेला बारावीचा निकाल लागलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये जस्ट दहावीचा निकाल जो आहे तो आता लागण्याची म्हणजे लवकर लागण्याची शक्यता आहे. आणि दहावीचा निकाल लागल्यानंतर मग आपल्याला जे जे विद्यार्थी ज्यांना I T आयमध्ये ॲडमिशन करायचे असतात, तर त्यांनी I T आयमध्ये ॲडमिशन घेण्याकरिता आपल्याला कोणते कोणते डॉक्युमेंट जे आहेत ते आवश्यक आहेत, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार. आणि I T आयची ॲडमिशन जी ऑनलाईन पद्धतीने होते त्याच्याबद्दल आपण जी प्रोसेस जी आहे त्या प्रोसेसबद्दल आपण एक माहिती घेणार आणि त्याला आपल्याला कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत त्याबद्दल आपण आपण चर्चा इथं करणार. तर सर्वात अगोदर मित्रांनो की प्रोसेस जी आहे I T I ॲडमिशनची ही दरवर्षीपेक्षा यावर्षी थोडीशी लवकर होण्याची शक्यता जी आहे ती आहे, कारण की बारावीचा निकाल पाच मे दोन हजार पंचवीस रोजी लागलेला आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी लवकर लागलेला आहे आणि असा अंदाज आहे की आता दहावीचा निकाल पण जो आहे दरवर्षीपेक्षा लवकरच लागण्याची शक्यता आहे याच्यामध्ये. तर निकाल जर समजा लवकर लागला तर ऑब्व्हियसली आपली जी I T आयची प्रवेश प्रक्रिया जी आहे ही लवकर होण्याची शक्यता इथं असणार. याच्याबद्दल संकेत जे आहे ते आपल्याला इथं डी बी टीने दिले आहेत. तर Director of Vocational Education and Training याच्यावरती बघा इथं Centralize online I T I admission process दोन हजार पंचवीस आणि प्रवेश प्रक्रिया, तर इथं दिलेलं आहे admission schedule shall be publish shortly, म्हणजे त्या काही दिवसामध्येच आपल्याला जी शेड्यूल जे आहे, वेळापत्रक जे आहे I T आयच्या ॲडमिशनचं जे आहे ते या साईटवरती पब्लिश होईल आणि त्याच्यानंतर आपण डिटेलमध्ये तिथं त्याचा वेळापत्रकावर पण चर्चा करणार आहोत. तर तत्पूर्वी आता आपल्याला कोणती कोणती जर समजा आपली तयारी असणार की आपल्याला I T I करायचं आहे तर आपण कोणती कोणती तयारी करायला पाहिजे किंवा आपण इथं कोणते कोणते आपले कागदपत्र जे आहेत ते इथं असायला पाहिजे आपले तयार, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार थोडक्यात. तर मी ते रेफरन्स करतात जे आपले मागच्या वर्षी जे जे होतं ब्राउचर, ॲडमिशन ब्राउचर वगैरे त्याचा आपण तो रेफरन्स घेणार आणि त्यामध्ये आपण जे विद्यार्थी सध्या दहावीमध्ये आता पास होतील त्यांनी कोणते कोणते डॉक्युमेंट जे आहेत ते आपल्याला त्वरित लवकर काढून घ्यायचे आहेत, त्याच्याबद्दल आपण चर्चा इथं करणार आहोत. तर बघूया आपण त्यामध्ये. तर मी ते मार्च म्हणजे मागच्या वर्षी जे ब्राउचर जे आहे I T I admission brochure याच्यामधलं आपलं जे कामाचं पेज जे आहे की जे डॉक्युमेंट जे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना लागणार आहेत त्याच्याबद्दल आपण इथं पाहणार आहोत. बघा, सर्व उमेदवारांकरिता बंधनकारक असणारी कागदपत्रे म्हणजे कंपल्सरी कोणतं कोणतं असणार आहे. सर्वात अगोदर आपलं आधार कार्ड, आधार नोंदणी कार्ड, दोन नंबरचं भारतीय राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र म्हणजे आपलं डोमेसाईल नॅशनॅलिटी, तीन नंबर काय पाहिजे आपलं माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेची गुणपत्रिका म्हणजे आपली दहावीची गुणपत्रिका. ठीक आहे.
नंतर सहा नंबरचं, शाळा अथवा महाविद्यालय सोडण्याचे प्रमाणपत्र अलीकडील शाळा महाविद्यालय शिक्षण घेतले. म्हणजे काय होते की जर समजा विद्यार्थ्यांची काही विद्यार्थ्यांची जी दहावी आहे ही अगोदर झाल्यावर शिकतात, म्हणजे दोन वर्ष अगोदर, तीन वर्ष अगोदर, पाच वर्ष अगोदर, तर त्यांचं सध्या त्यांची जी हे असेल, सध्या त्यांचं जे शिक्षण पूर्ण झालं असेल लेटेस्टवालं, त्याची एक टी सी म्हणजे शाळा सोडण्याचा दाखला ते आपल्याला इथं आवश्यक आहे. आणि जे समजा नुकतेच पास होतील त्यांना आता जो दाखला असेल ते त्यांना आवश्यक आहे. ठीक आहे. तर हे झालं सर्वांना compulsory Aadhaar card, national domicile, दहावीची मार्कशीट आणि शाळा सोडण्याचा दाखला आहे सर्वांना कंपल्सरी आहे. आता याच्या व्यतिरिक्त जे आहे आपल्याला बघा काही कॅटेगरीनुसार जे आहे ते आपल्या इथं दिले आहेत वरती थोडंसं. ठीक, त्याचा पण आपण इथं संदर्भ घेऊया. बघा आता कास्ट एस सी करिता याच्याकरता एक्स्ट्रा काय लागणार, ठीक आहे. तर एक्स्ट्रा काय लागणार त्यांना इथं महाराष्ट्र राज्यामध्ये उमेदवाराची जात अनुसूचित जाती प्रवर्गातील जात म्हणून मान्यता प्राप्त असल्याचे जातीचे प्रमाणपत्र, म्हणजे एस सी किंवा एस टी कास्ट करता आपल्याला ते चार डॉक्युमेंट कंपल्सरी आहेतच, सोबत आपल्याला इथं काय लागेल, आपला जातीचा दाखला लागेल याच्यामध्ये, जो की काय असेल महाराष्ट्र राज्यातील कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे तहसीलदार साहेब वगैरे किंवा एस डी ओ साहेब जे त्यांच्या ज्या त्यांची सही असताना जो दाखला असणार जातीचा का कास्ट सर्टिफिकेट ते आपल्याला इथं असणं आवश्यक आहे त्या ऍडमिशन करता. ठीक आहे. नंतर V J N T S B C म्हणजेच विभक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्ग एस बी सी यांना काय काय आवश्यक आहे बघा. तर पहिली गोष्ट यांना काय आवश्यक आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये उमेदवाराची जात मागास प्रवर्गामधील जात म्हणून मान्यता प्राप्त असल्याचे जातीचे प्रमाणपत्र, म्हणजे आपलं कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला तो आवश्यक आहे. आणि पुढील वर्षी एकतीस मार्च पर्यंत वैधता असलेले नॉन क्रिमिनलचे प्रमाणपत्र, म्हणजे व्ही जे एन टी आणि एस बी सी यांच्याकरता पुढील वर्षातील मार्च एकतीस पर्यंत म्हणजेच दोन हजार सव्वीस पर्यंत व्हॅलिड असलेलं आपल्याला नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे. तर हे कंपल्सरी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी त्यांचं या कास्टमध्ये बिलॉंग करतील त्यांनी नॉन क्रिमिनल काढून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर हे एक महत्वाचं याच्यामध्ये आहे. नंतर समजा याच्यामध्ये तर हे झालं याच्यामध्ये. ठीक आहे. आता तेच भटक्या जाती बार भटक्या जमाती ब क ड याच्याकरता ओबीसी करता काय आवश्यक आहे, तेच कास्ट सर्टिफिकेट मध्ये आणि एकतीस मार्च पर्यंत व्हॅलिड असलेलं ते आपला नॉन क्रिमिनल दाखला. आणि इकडे दिलेला कोण अधिकारी जे असतील त्यांचं इथं दिलं आहे की उपविभाग अधिकारी जिल्हाधिकारी ना यांच्या जाती साईन जे असणार त्यांच्या मार्फत काढला दाखला जातो साईनचा. नंतर बघा खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजे आपण त्याला म्हणतो आपण ई डब्ल्यू एस वगैरे. बघा सामान्य प्रशासनाच्या बारा चार अनुसार ते काय पुढील वर्षातील एकतीस मार्चपर्यंत असले ते घटकांच्या पात्रता म्हणजे त्यांना जे नॉन क्रिमिनल असणार ते त्यांना येणं आवश्यक आहे. आणि पुन्हा ठीक आहे, आणि हे झालं सध्या आपलं सध्याचं म्हणजेच हे सर्व जे आहे हे सर्व अकॉर्डिंग टू चोवीसची ॲडमिशन होती त्याच्याबद्दल आहे. आणि पंचवीसचं जसं समजा आता आता ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल तसंच त्यांचं इथं ब्राउचर पण येता येईल आणि त्यानुसार त्याच्यानुसार जे आहे आपण आता पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत त्यामध्ये. तर सांगायचं याच्यामध्ये हे आहे की ज्यांचं समजा कास्ट असेल त्यांनी त्यांनी कास्ट काढून घ्या, ज्यांना O B C, V J, N T असेल किंवा एस बी सी असेल त्यांनी नॉन क्रिमिनल काढून घ्या, कास्ट पण काढून घ्या, नॅशनॅलिटी काढून घ्या, डोमेसाईल काढून घ्या आणि हे सर्व डॉक्युमेंट आपले तयार ठेवा. सोबतच आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर जो आहे तो लिंक करा. एखाद्या नॅशनल बँकेचं पासबुक जे आहे ते पण काढून ठेवा, कारण की आपल्या I T आयमध्ये प्रवेश घेतल्यानंतर आपल्या शासनाकडून जे आहे जे आहे पाचशे रुपये प्रति महिना आपल्याला विद्यावेतन इथे मिळते. तर ते विद्यावेतन आपल्याला एखाद्या नॅशनलाइज बँकेमध्ये जमा होत असते, त्यामुळे आपण तिथे नॅशनल बँकेचं अकाउंट नंबर जे आहे ते पण तिथे काढून घ्या. आणि आपली जर कोणती जर क्वेरी असेल I T I ॲडमिशनबद्दल किंवा I T आयच्या इतर कोणती शंका असेल तर प्लीज तुम्ही याच्यावरती कमेंट करा. नक्की आपल्या जे तुमची क्वेरी असेल त्या रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आपण इथं करूया. आणि जसे काही अपडेट येतील तेव्हा याच्यावरती आपण अपडेट इथं घेऊन येऊया. तर आज आपण इथं थांबूया. सर्वांची तर thank you. थांबूया आपण इथे.